कन्नड तालुक्यातील पिशोरसह परिसरातील अनेक गावांची तहान भागवणारा पिशोर येथील अंजना मध्यम पळशी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त केले जात आहे. पिशोरसह परिसरात गेल्या काही दिवसांपासून अधिक कमी पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. गेल्या आठवड्यात धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाल्याने इसम, कोळंबी, खडकी, कवड्या, काटशिवरी या नद्या आणि नाल्यांना मोठा पूर आला होता. तसेच धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडल्यामुळे अंजना पळशी मध्यम प्रकल्प शंभर टक्के भरला आहे. तर पिशोर, दिगर, वाघुळखेडा, खडकी, शफेपूर, नादरपूर, पळशी, रामनगर, साखरवेल, वासडी, खातखेडा, मोहाडी, जवखेडा, नाचनवेल, भिलदरी, सारोळा, माळेगाव, ठोकळ, माळेगाव लोखंडी, तांडा भारंबा, भारंबावाडी या गावातील पिकांना पावसाने झोडपल्यामुळे मोठा फटका बसला आहे. अंजना पळशी मध्यम प्रकल्प यावर्षी पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यावरून वाहत असल्याने परिसरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला असल्याची माहिती व्ही बी वाघमारे उपविभागीय अधिकारी, एस टी कुमावत उपविभागीय अधिकारी, एस एस गांजाळे शाखा अभियंता, ए बी ढगे शाखा अभियंता, टी एस जाधव कालवा निरीक्षक, पी यू घुगे यांनी दिली आहे. पिशोर आणि परिसरातील गावांसाठी भागीरथ समजला जाणाऱ्या अंजना पळशी मध्यम प्रकल्पाची धार एकोणावीसशे सत्त्याण्णव साली दाबण्यात आली असून पळशी बुद्रुक आणि वाडी पळशी या दोन गावांचे पुनर्वसन झाले आहे. सुमारे चार हजार सातशे सोळा हेक्टर जमीन धरणाच्या पाण्याखाली गेली आहे. जेव्हा जेव्हा दुष्काळाच्या झळा बसू लागतात तेव्हा या प्रकल्प क्षेत्रातील विहिरी अधिग्रहण करून सिल्लोड, कन्नड आणि फुलंब्री तालुक्यातील अनेक गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. यामुळे या प्रकल्पाचे ओसंडून वाहणे म्हणजे बळीराजाबरोबर प्रशासनाच्या दृष्टीने सुद्धा निश्चितच आनंददायी बातमी असल्याचं बोललं जातं. डोंगराच्या कुशीत वसलेला प्रकल्प असल्याने अतिशय विहंगम आणि प्राकृतिक सौंदर्याने मोहिनी घातल्याने या ठिकाणी बघ्यांची मोठी वर्दळ असते. अंजना प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला गेल्याने नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येबरोबरच सिंचनाचा प्रश्न देखील मार्गी लागला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. या प्रकल्पाचा फायदा वासडी, तपोवन, निंभोरा, पळशी, रामनगर, पिशोर, भिलदरी, नादरपूर, नाचनवेल यासह विविध गाव परिसरातील नागरिकांना होणार आहे. Prakash Maind, M C N news, Pishor, Kannad.